नमस्कार मित्रांनो, आज पण हे पांढरे पिल्लू दूध पिल्यानंतर त्याला खालीच आणलं होतं. इकडं बैल आहेत, गावरान गुरु आज चरायला गेलेत सकाळीच, <clears throat> त्याच्यामुळे गव्हाणीला फक्त जर्शगा आणि बैल आहेत. त्याच्यातले बैल पण मी नेणार आहे तळ्यावर, बैल आणि हरण्या नेणार आहे. ह्या छोट्या पिल्ल्याला नको आत्ता, म्हणजे त्याला सवय पण नाही आणि जास्त लांब जायचे. तो परत मध्ये जर बेजारी केली ना त्यांनी तर मग परत परेशान व्हायची. पण गाडी मागं जर नाही चालला ना ते परेशान होईल. त्याला ह्याच्या अगोदर एकदाच गाडीला बांधलेलं आहे, त्याला एवढी सवय नाही. त्याच्यामुळे आता ह्यावेळेस पांढऱ्या पिल्ल्याला नको, आपला हरण्या आणि दोन बैल घेऊन जातो मी. आणि आज सकाळी थोडंसं उशिरा उठलो ना तर कुट्टी करायची राहिली, साडेपाचला लाईट जाते, तर आज कुट्टीच केली नाही. काल जी ज्वारी आणली होती ना तर ती बैलगाडी तशीच आहे, त्याच्यामुळं आज घरी गुरांना खायला नाही, त्यामुळं गावरान गुरं चरायला गेलेत. जरशा भुस्सा खायला टाकला होता, बैलांना पण सकाळी भुस्सा खायला टाकला होता. तर थोड्या वेळाने बैलांना मी तळ्यावर घेऊन जाणार आहे आणि भैया जरशा गायांना डाळिंबात घेऊन जाईल. आता मारामारी करून कंटाळलेत गोरे. <clears throat> आता काल नवीन होतं ना पिल्लू तिथं बांधायला, सारखं मारामारी करत होते हरण्यान ते, पण आज जरा शांत झाले. आज पण आल्यावर सुरुवातीला थोडी मारामारी केली, नंतर दोघं पण शांत झाले. हे बघा थोड्या वेळाने परत पिल्लू वाटत जातच. त्या पिल्ल्याला खायला टाकतो बरं का. खा खाना, ही पायच लांबून बसते बाबा, पाय होईल व्यवस्थित लवकर, एवढं काही जास्त नाही त्याला. ए खा खाना, तिथं कुट्टी पशी असली की सारखं तोंड चालू राहायचं त्या कॅरेटमध्ये, असं तोंडात घाल तुझ्या, थांब हम्म थांबा, असं तोंडात घातलं ना बरोबर खाते ती मग. काकी थांब थांब थांब, तर हे घेतो व्यवस्थित असं जुळून आणि एकदा तोंडात घालतो तिच्या. जर खा केलं चालू तिने खायला, खाईल ती. तिला थोडा गूळ चारतो आता मी. आता खाते ती, सवय लागल्यावर खाईल. थांबा एक मिनिट, थांब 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 थांब. गेलं खाते. ऐक, चला आता बैलगाडी घेतली सरजी, ऐक ऐक ऐक. आता बैलगाडी घेतली, पाठीमागं हरण्या घेतलाय आणि आपलं पांढरं वासरू तिथंच ठेवलंय. भैयाला सांगितलंय त्याला गव्हाणीला बांधून घास टाक म्हणून, तर हरण्या घेतलाय आणि चालू. चिमणी चिमणी, तर चाललो मी तळ्याकडल्या शेतात.
आता बैलगाडी घेऊन आलोय तळ्यावर. तळं तर फुल भरले. मागच्या वर्षी इथं बैल धुतले होते, तर तिथपर्यंत तर पाणी आले. मोत्याला नको म्हणलं तरी गाडीसोबतच आलाय मोत्या. पण इकडच्या एरियात कुत्रे बी नाहीत जास्त, त्यांनी काय अडचण नाही. पाठीमागं आपला हरण्या आणलाय, हरण्याला जोडीदार एक आणलाय गोरा. आधी काय करतो, बैलाला पाण्यात पाजतो. सरजा चल इकडे, हे दावीन ते इथंच टाकतो राव खिळान दावे. सरजे चल, चिमन चल ना पाणी पी. हे बारकं पेलं कर पाणी हरण्या. मोत्या चिमण्या पी पाणी. सरजी चल पुढे चल सरजी. ऐक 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 बास. सर्जा नाही पाणी पिणार, चिमण्या पितोय. चिमण्या कुठं पण पाणी पितो. सर्जाला प्रॉब्लेम राहतो, तहान आहे सर्जाला. बरं तू मागच्या वेळेस आलता तेव्हा कुठं धुतले? तिकडे साईटून उतरला होतात ना? हो, ते बाबळी बसून आणि दगड ते साईटीचे. मोत्या ज्यावेळेस मला धुवायचं असतं ना तो थोडं पाण्यात दिसत नाही, आणि आता पाण्यात पोहवून देऊ असं आहे मोत्या. पण काय उपयोग नाही, थोड्या वेळात जातं आणि चिखलात लोळत. आज ऊन बी भरपूर पडलंय. मोत्या सुद्धा पोहला बरं का, आज पूर्ण वाला झाला. पाण्यात आलता तिकडं, ते बैलेन पलीकड तिकडं तिथवर आलता पाण्यात माझ्या मागं. मी आता हरण्याला पोहू घातलंय, पोहू घातला, हरण्या धुतलंय आणि तिकडं बांधलाय वाळायला हरण्या. आता मी चिमण्याला घेऊन जाणार आहे. यार मी बैल धुवायला आलो पण टॉवेल आणायच्याच लक्षात नाही मला. टॉवेल राहिला, आता ओली चड्डीच घालावं लागेल मला. टॉवेलच आणला नाही मी. तिकडं भरडू त्याचं गोरं पोहू घालतोय तिकडं. चला आता मी चिमण्याला घेऊन जाणार आहे. हरण्या धुतल्या, आता चिमण्याला न्यायचंय आणि परत सर्जाला न्यायचंय. आता आपला चिमणराव तिकडं मध्ये पाण्यात दिसतंय का फोनमध्ये? हा दिसतंय तिकडं पाण्यात आहे. त्याचं फक्त मानच वर आहे, म्हणजे तोंड, मान पण पाण्यात आहे. चिमणराव इकडं मी आलोय सर्जाला न्यायला. आता सर्जाला घेऊन जातो, मग पा पंधरा वीस मिनिटात होऊन जात. आता चिमण्या पोहायला जरा कंटाळा करतो बरं का. सर्जा पोहतो पण चिमण्या जरा कंटाळाच करतो. आणि भडून त्याला लयच पाण्यात नेलंय. नाही बरं, त्याशिवाय चिमण्या पोहतच नाही. सर्जा कंटाळा नाही करत, सर्जा पोहतो सुरुवातीला मो फ्रेश मोडणे पोहतो सर्जा. धुतला सर्जा पण आता जातो, थोडंसं ह्यांना गवतात हिंडवतो. तर हे बघा ह्याची मान आहे ना पूर्ण लाल झाली सर्जाची. मान पाय पूर्ण कसे लाली लाल झालेत. जिथं मळला नाही ना तिथं पूर्ण कानाला वगैरे पूर्ण लाल आहे बैल, म्हणजे गुलाबी. नक्या पण त्याच्या कशात ना गुलाबीच आहेत.
आता बैलांना आणलंय चारायला. आपला तळ्याकडचा ऊस आहे ना, तर ऊसाच्या बाजूला म्हणजे ऊसाच्या बाजूच्या बांधाला बैल चरतेत. हरण्या महागच आहे, येईल आता थोड्या वेळात. चिमण्या तुला काय प्रॉब्लेम आहे रे बाळा खायला? सर्जनी नीट पोहू पाहुलाच नाही बाबा, बळच बळच पोह पोहू घातलं त्याला. म्हणजे दरवेळेस तो चांगला पोहतो, ह्यावेळेस पण पाण्यात गेला पण जाऊन उभा राहायचा, पोहत नव्हता. बळच पोहू घातला त्याला, तोंडावर पाणी मारून पुढं नेऊन तिकडं पाण्यात, पण बरा पोहू घातलाय त्याला. नंतर चोळलं पण थोडं, जर थोडं शेण वगैरे लागलं होतं ना शेण माती, तर ते पण काढले. सर्जा जास्त शिंगापाशी हात लावू देत नाही, म्हणजे असा चोळा हात लावून देतो पण पाणी जाऊन देत नाही शिंगापाशी. त्याच्यामुळे शिंगापाशी थोडासा राहिला, म्हणजे कपाळ पण धुतलंय त्याचं, शिंग राहिलेत बुडात थोडे. म्हणजे जसं शिंगावर लांबून पाणी मारलं, पण चिमण्याचे कसं चिमण्याने शिंग पण धुवून दिले, शांतच आहे चिमण्या. आणि धुतले असला लाल होतो ना सर्जा. आत्ता तरी वाळ आहे थोडा, जास्त काय वाटत नाही. पाण्यातून आला ना तरी ते छातीला कसं मध्ये लाल आहे, तर पूर्ण अंग त्याचं असं लाल होतं. इकडं गवत लय भारी आलंय राव चरायला गुरांना. इकडं आपलं तलाव ऐंशी टक्के भरलाय. हरण्या महागाचं येईल आता थोड्या वेळाने हरण्या. सर्जना पाण्यात पोहतच नव्हता, असं एक रपका टाकला का नाही इथं, तर बैडूनी वायरचाच रपका टाकला, त्याच्यामुळे वळ आणखीन गेलाच नाही तर पाठीवरचा त्याच्या. तेव्हा कुठं तो पाण्यात गेला नाही तर, आणि कंट्रोल पण होत नाही इसनीला. मग नंतर पाहुला चांगला. आता बैल चरतायत निवांत, वीस मिनिटांनी जायचं घरी परत. आता चरलेत पण बऱ्यापैकी चांगले. सकाळी भुसा खायला टाकला होता ना, त्याच्यामुळे आता गवत व्यवस्थित खातेत नीट. आणि हे गवत वाढलेलं बी लय ना बघा, सर्जाच्या कुठं अंगाला लागायला लागलं, गुडघ्याच्या वर चाललं गवत, एवढं वाढलंय. इकडं मागं जरा कमी वाढलेलं आहे. हरण्याला आता सवय लागते बैलासोबत चरायची, नाही तर अगोदर आपण शेतात मोकळा सोडायचो तरी पण कुठं जात नव्हता. त्याला पोळ्याला मुरकी खाते ना, मग जरा जास्त ऐकन त्याला बोललेलं वगैरे. आणि आपला ऊस असा आहे सध्याला तळ्याकडल्या शेतातला चांगला आहे, कारण आपली लागवड उशिराची ना, तर त्या मानाने चांगला आहे ऊस. मी आपल्या शेताला प ऊसाच्या पलीकडच्या बाजूने समोर गेलो तर तिकडून परत रिटर्न आलो. आणि रिटर्न आल्यावर माझ्या लक्षात आलं इथं बांध कापलाय मामांनी, तर यार ह्यो बांध कापण्यासारखा होता. मी विनाकारण बैल ह्याच्यात लावले, कारण मामांनी इथं गवत कापलंय, मग त्यांनी पुढच्या वेळेस आल्यावर पलीकडचं गवत पण कापलं असतं. आणि मोठं गवत असेल ना तर गुरं चारून पण फायदा नाही, म्हणजे गुरं फक्त शेंडे शेंडेच खातात, खालच्या काड्या खात नाहीत. आणि कुट्टीत केलं कुट्टी केली ना गवताची तर मग पूर्ण काड्या पण खातात कापून नेल्यावर. तर मामांनी इथं थोडा बांध कापलेला आहे, आता पुढच्या वेळेस नाही बैल लावायची इकडं, कारण मग कापलंय ना तर तिथून पलीकडे बांध चांगला कापण्यासारखा आहे, म्हणजे त्यांना तरी मग मामांना तरी फायदा होईल.
म्हणजे आत्याने कापलंय की मामाने काय माहीत, आत्याने कापलं असेल बांध. तर त्या मागच्या वेळेस ते डुबायला आले होते ना सोयाबीन, तर त्यावेळेस मग त्यांनी कापलाय. आणि बैल चारून काय होतं, बैल फक्त शेंडे शेंडे खातात, बाकीचे खालच्या काड्या मग वायालाच जातात. पण हे पुढचं गवत लय भारी बैलांना खायला. हे आहे असं एवढं वाढलं असेल तर मग ठीक आहे, बैल खातात. पण जास्त गुडघे एवढं वाढलं असेल ना तर मग बैल नाही खात नीट. आणि बैल पण लय दिवसातून आले तिकडच्या बांधाला चरायला. आता बैलांचं काही कामच नाही ना इकडं, त्याच्यामुळे येत नाहीत लवकर बैल इकडं. आज मी धुण्यासाठी आणले होते बैलांना इकडं. सरजा अलीकडे ये. सोयाबीनची कड लय गोड लागते त्याला. आणि हरण्या कसं लय लक्ष द्यावं लागतं, पण ते चरतं, मोठा बांध आहे ना, तर येतं त्याच्या लक्षात बैल जे गवत खात आहेत तेच खायचे, सोयाबीन खायचं नाही, असं त्याच्या लक्षात आलंय हरण्याच्या. हे असंच बैलाच्या पायापाशी खात आहे. हरण्या अलीकडे ये. पण थोडंफार किती जर लक्ष दिलं ना, गुरं एखादा थो ठोंब खातातच सोयाबीनीचा. हरण्या अलीकडे ये ना. सर्जानी आणि चिमण्याने नाही खाल्लं आणि जी हरण्याने पण नाही खाल्लं सोयाबीन आणखीन. पण जर चुकून चुकून आपलं लक्ष दुसरीकडे गेलं ना किंवा हातात दावे नसतील ना, तर मग खातात बैल. सर्जे हो. आज रात्री पण पाऊस येईल असं वाटतंय मला, कारण की धगतले आज गरमी भरपूर होती. आज गरमी भरपूर होती ना, तर त्याच्यामुळे असं वाटतं की पाऊस येईल, कारण काल पण दिवसभर गरमी जास्त होत होती आणि संध्याकाळी रात्री पाऊस आलाच. आता सध्याला जास्त आभाळ काय आलेलं नाही, पण पाऊस येईल असं वाटतंय मला, संध्याकाळी येईल पाऊस. धुवून वाळले ना बैल, धुतल्यानंतर एक अर्ध्या तासाने वाळले ना मग भरपूर सफेद दिसतात, आणि ऊन पडलं तर जास्त सफेद दिसतात. आता सर्जा किती सफेद दिसतोय. आणि चिमण्या पण तोंड थोडं खराब झाले हरण्याच्या दाव्याने, पण चिमण्या पण भरपूर सफेद दिसतोय. चिमण्या आता बैल पण जगलेत. मी चाललोय घरी, पाठीमागं आपल्या हरण्याला घेतलंय, हरण्याच्या मागं मोते आहे. आता घरी जायचं, बैलांना पाणी प्यायचं. सर्जा पाणी पिन, कारण तळ्यावर सर्जा पाणी पिला नाही, चिमण्या पिला तळ्यावर पाणी. सर्जाला पाणी दाखवायचं, बांधायचे, नाही तर आत्ता बांधले तर संध्याकाळी पाणी पाहिजे. चले चिमण. आता मी आलो आपल्या घराजवळ, पाठीमागं पिल्लू.
झालं, इथं आपलं जवळच घर आहे. हरण्या, अरे बारीक मोठे बैल म्हणले ना तर सेम प्रॉब्लेम असतोच. आपल्या पहिल्या जोडीत पण तो प्रॉब्लेम होता आणि त्याच्या अगोदर जोडी होती ना तर त्याच्यात पण प्रॉब्लेम होता की चिमण्या एक शेपुडगी. हे बघा इथं ना सर्जेने शिंग मारले चिमण्याला, इथं माझ्या बोटापुढं थांबा, हे बघा इथं रक्त निघलं आणि इथं इथं एक शिंग मारले आणि ह्याच्या अगोदर इथं मारलं होतं पण इथं फक्त केस गेले होते, इथं थोडंसं रक्त आलं चिमण्याच्या इथं. काय झालं, चरत होते ना तर अचानकच सर्जनी चरता चरताच म्हणजे गवत खात खातच मारलं तर इथं मग थोडं शिंग लागले चिमण्याला. सारखं लहान मोठे प्रॉब्लेम बैल असले ना असं होतच, आणि सारखे बैल असले ना तरी होतच. पहिल्या जोडीत पण जे विजयला मारायचा त्याच्या अगोदर सोन्या गुण होते तर त्याच्यातलं पण गुन्ह्या सोन्याला मारायचा, तर असं राहतच. म्हणजे जो जो बैल शांत आहे ना तर मोठा बैल त्याला मारतोच, किंवा कधी कधी लहान बैल पण मारका असतो, असं नाही. जे विजयमध्ये विजय मोठा होता, जे लहान होता पण विजयला मारायचा, तर असा प्रॉब्लेम राहतोच. आणि सर्जा कधी कधी लक्ष नसलं ना बरोबर मारतोच चिमण्याला. आणि सर बाजूला सर्जा पी पाणी इथं, कारण ह्याला दुसरीकडे कुठं पाणी जमत नाही सर्जाला. काटमात गेलं ना तरी पण पाणी पित नाही, तळ्याकडे गेलं तरी कुठं पाणी पित नाही. चिमण्या तू ये, तसं चिमण्या तळ्यावर पण पाणी पिला होता पण त्याच्या गवत खाल्ले ना. आता फुल होईन बैल खाल्लेत पण आता पाणी पिलेत, आता जाग्या बांधलं ना मग आराम करतील थोडा. आणि त्यांना आज काही काम पण नाही, वापसा पण नाही आज. चला आता हरण्याला जागेवर बांधतो. थोडं थोडं पाऊस यायला चालू झालाय, म्हणजे थोडं थोडं टिपका टिपका येतोय. हरण्या तर तिकडं पाणी पिलेलं आहे त्याच्यामुळे पाणी प्यायचं नाही. पाऊस झाला चालू, आज लवकर पाऊस यायला लागलाय. आपली फक्त खिलरी चरायला बांधली ना तर ती तिकडच आहे, बाकी गावरान गुरं तर आले त्यांच्या जागेवर आहे. बैलांना घरी आले थोडंसं मी खायला टाकलं होतं. चिमण्या खात नाही, सर्जा खातोय थोडं, सर्जाने हरण्या खातेत. म्हणजे बसले ते अर्धा एक तास त्यांनी आराम केलाय, परत नंतर मी आत्ता थोडा वेळ झाला खायला टाकले. का बरे बस भावा लांबूनच मारे ही काय मला कसलं भूक ते. रस्त्याने शेळ्या चालल्या ना ह्याला जमतच नाही, शेळ्यांना लय भूकत ते. पाऊस तर येतोय थोडा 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 चालू आहे, पण बरं झालं आपल्याकडे पाऊस पडतोय. काही भागात तर पाऊस पडतच नाही, पण आपल्याकडे तरी सध्याला पिकं चांगले आहेत. आपल्या घराजवळ ना आजकाल लय पोपट यायला लागलेत. तर इथं ना लय पन्नास पोपट असतील.
हे बघा तिकडं त्या झाडावर बरं का, त्या सागाच्या झाडावर, ह्या आवळीच्या झाडावर आता मी दगड मारितो बघा. हे बघा हे चार पोपट, हा चार उडून गेले तिकडं. हे बघा इकडं हे सगळे पोपट आहेत, हे सगळा पोपटांचा आवाज आहे. हे बघा हे पोपट ह्या पंधरा दिवसात लय पोपट यायला लागलेत आपल्या घराजवळ. ते घरापाशी लिंब आहे ना, त्या लिंबाच्या झाडावर आता ते दहा पंधरा तिकडे गेलेत बरं का. आणखीन ह्या झाडावर एक आहे आणखीन, मी उठू का त्याला? हे बघा हा उठून गेला, दोन उठून गेले, एक इकडच्या बाजूला गेला आणि एक तिकडे गेला. त्या सागाच्या झाडावर पण भरपूर पोपट आहेत, कारण की त्या सध्याला मला नुसतं पन्नास एक पोपट असतील, पन्नास एक पोपटांचा मला आवाज येतोय. आता ह्याच्यावरच दहा बारा बसलेले होते. आणि हे बघा समोर झाड आहे ना, हे बघा हे पोपट चाललेत, टोटल सगळे पोपट आहेत. इकडून काय जातात माझ्या डोक्यावरून काय गेलेत पाठीमागून. आणखीन त्या झाडावर दहा वीस पोपट असतील. आता खाली चिखल आहे त्याच्यामुळे मी दगड मारणारच नाही, नाही तर दगड मारला ना दहा वीस पोपट तरी उडतील ह्याच्यावरून. हे बघा तिथे एक पोपट आहे. हा. हे काय रे उडतच नाही तो. थांबा आता उडतील हा. इथे शेंड्यात नाही, त्या चिमण्यात आत्ता गेल्या त्या चिमण्यात. हे बघा ही सगळी पोपटाची गँग आहे ती वर. तिथं ते येतात कशाला माहिती आहे का, आपल्या श- अं, भिमुगाच्या शेंगा खायला. ह्या शेतात शेंगात ना भिमुगाच्या, त्या भिमुगाच्या शेंगा खायला. परत पेरूच्या झाडावर येतात पेरू खायला. आपल्या घरापाशी पेरूचं झाड आहे ना, तर तिथं येतात. आज सकाळी दोन लांडोर पण आलत्या. लांडोर म्हणजे मोर, लांडोर इथं हौदापाशी आलत्या. आपलं हे भुईमुगाचं शे हे सोयाबीनचं शेत आहे ना, तर त्या सोयाबीनच्या शेतापाशी सकाळी दोन लांडोर आल्या होत्या. आणि आता हे पोपटे येतात. तर वरचं आपलं पेरूचं झाड आहे ना, तर तिथं पण पोपटं असतात त्या पेरूच्या झाडावर पण. मी आलो आपल्या खिल्लारी गायला न्यायला, पण आता एक मोसंबी खाऊनच जातो. ही वाली मोसंबी घेतो मी. अरे तुटकी बाई. हा, ही मोसंबी खातो आणि मग जातो घरी. तोपर्यंत आपली खिलरी बांधली. हे शेत नाही, शेताच्या खालच्या बाजूला बांधली खिलरी. हा हे बघा इथं बांधलेली. राहू द्या पाच मिनटं उभा तिला. हम्म, इथं बांधली आहे नी खिलरी. आईला कितीदा म्हणलंय त्या मल्चिंग पाशी बांधत जाऊ नको. ती मल्चिंग आपल्या शेजाऱ्यांची, ते टाकतात आपल्या बांधावर. आईला कितीदा सांगितलं मल्चिंग पाशी गुरं नाही बांधायचे, चुकून उकून खाल्लं ना तर मोठा प्रॉब्लेम व्हायचा गुरांना. तरी पण आई इथंच बांधते. म्हणजे तसं गावरान गुरं मल्चिंग खात नाहीत, पण चुकून उकून गवतासोबत वगैरे गेलं तर. आता गवत तर आपल्या साईडलाच होतं खायला गायला. खिलरी चल घरी. खिलरी ये चल खिलरी. हं, चल बस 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 थांब.
आज मी खिल्लेरीच पिल्ल्यापाशी आणले. हे पिल्लू पण आजवर खाली होतं, मग त्याला वरच्या शेडमध्ये बांधलं आणि आज खिल्लेरीला पिल्ल्यापाशी आणले. स्टॅलिन आज वरच्या गोठ्यात आणली, कारण की रात्रीच्या परत पाऊस आला ना तर रात्री पळापळ नको, त्याच्यामुळे आजवरच सगळे गुरं गोठ्यात बांधून घेतलेत. कुठे गेलं त्याचं तोंड? हम्म, दूध पिते. हे जी तर मज्जा आहे राव. ह्या टायमाला तर सर्जाचं दूध बंद झालं होतं, कारण की गाय त्यावेळेस गाभण होती सर्जाच्या वेळेस, त्यामुळे सर्जा हे सात आणि तो दोन नऊ महिने दूध पिला होता. त्याच्यानंतर सर्जाचं दूध बंद केलं होतं. चला इकडं पिल्ल्याला खायला टाकले, इकडं खिल्लेरीला पिल्ल्याला मी घास आणि गवत खायला टाकले. आईने कापलेला घास होता. बाकी इथलं भिमुंगाचे जे वेल होते ना, तर मी ते मी खिल्लेरीला खायला टाकलेत. पलीकडं स्टॅलिनला भिमुंगाचे वेल खायला टाकलेत आणि थोडं गवत खायला टाकले. ह्या तिन्हीचा म्हणजे रात्रीचा प्रश्न तर मिटला ह्यांचा. आणि आज बाहेर उजेडच आहे. आज लय लवकर कामं आवरलेत, म्हणजे पाऊस आला होता ना, तर त्याच्यामुळे सगळे कामं लवकर आवरून घेत घेतलेत. आणि जनावराव्यतिरिक्त आज शेतातलं काही काम नव्हतं, तर त्याच्यामुळं लवकर कामं आवरलेत आज. पिल्ल्याचा प्रश्न मिटला रात्रीचा आणि खिल्लेरीचं पण मिटला. इकडं स्टॅलिन आहे, स्टॅलिनला पण खायला टाकलं आहे मी. तसं स्टॅलिनला खायची गरज नव्हती, म्हणजे तिचं पोट किती भरलं आहे, इकडं हाडाच्या लेवलनी पोट आले, थोडं पण खड्डा नाही, तरी पण ती काहीतरी काही पण टाकलं ना भरपूर खाते, त्याच्यामुळे तिला खायला टाकले परत मी.